हाय हॅलो सर्वांना. बघा, रात्रीचे 8:15 वाजलेत आणि पाऊस काय बंद नाही. एवढा मोठा पाऊस येतोय ना वाऱ्याच्या ह्याच्यासोबत, विजा पण चमकतात, पाऊस पण खूप जोरात येतोय. दिसत असून खिडकीमधून सगळं पाणी येतंय मध्ये. रोडवरती तर बघा एकदम जसं काय नदीच वाहतीये एवढं पाणी वाहतंय. आज कसलाच पाऊस बंद नाही थोडा सुद्धा. कालच्या पावसामधून आज जरा उघड झाली बघा, जरा वातावरण जरा हे, पण तरी बी पावसाचंच वातावरण आहे. म्हणजे काही लय ऊन पडलेलं नाही, पण जरा बरं आहे. कपडे वाळू घातलेत, कालचे झाडू भिजलेले होते ते, तर कांदे पण जरा सुकाय ठेवले, बटाटे भिजले होते, बाल्कनी जरा धुवून काढली, कपडे धुवून टाकले वाळते म्हणून. ते पिशव्या ते कालचं भिजलेलं होतं ते टाकले वाळायला. लाईट काय आम्हाला कालपासून नाही. इथं बसलाय स्वराज, इथं हे आम्हाला काही लाईट नाही. फडशी मी पुसत पुसत आले तिकडून, फॅन चालू नाही म्हणून काही वाळलेलं नाही. अजून लय काम राहिले आवरायचं. दुपारचे वाजलेत 1 वाजून 5 मिनटं झालेत दुपारचे. चला तर मी फडशी पुसून घेते. हाय स्वराज.